नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर पितृपक्षाला सुरुवात झालेली आहे. भाद्रपद पौर्णिमेपासून पितृपक्षाला सुरुवात होते. ते 15 दिवस पितृपक्ष चालू असतो आणि सर्व पितृ अमावस्येला पितृपक्ष संपत असतो. या 15 दिवसाच्या पितृपंधरवाड्यामध्ये आपण आपल्या पितरांना प्रसन्न करण्यासाठी, त्यांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी त्यांचे श्राद्ध करत असतो, त्यांच्या नावाने अनेक वस्तू दान करत असतो, अनेक उपाय तापाय करत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या पितृपक्षाच्या 15 दिवसाच्या कालावधीमध्ये स्त्रियांनी कोणते जे महत्त्वाचे 9 नियम आहेत तर ते पाळायचे आहेत याबद्दल संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा आणि स्किप न करता चॅनेलला सबस्क्राईब करा. प्रत्येकजण त्यांच्या पितरांच्या तिथीनुसार पितरांना तर्पण करत असतो, त्यांच्या नावाने त्यांचे श्राद्ध करत असतो, त्यांना जेवू घालत असतो. तर आपल्याला पितृपक्षामध्ये स्त्रिया गरुड पुराणातील नियमानुसार श्राद्ध, तर्पण आणि पिंडदान करू शकतात. विशेषतः जर एखाद्या घरात पुरुष सदस्य नसेल, या काळात पितरांच्या शांतीसाठी घरात पवित्रता टाळावी, दान करावे, गरजूंना अन्न द्यावे आणि सात्विक आहार द्यावा. स्त्रिया पितरांना जलदान देखील करू शकतात आणि घरातल्या प्रथेनुसार तर्पण देखील करू शकतात. तर असे कोणते 9 महत्त्वाचे नियम आहेत ते आपण पाहूया. श्राद्ध, तर्पण आणि पिंडदान. तर या कालावधीमध्ये स्त्रियांनी श्राद्ध, तर्पण आणि पिंडदान करण्याचा अधिकार दिलेला आहे. त्यामुळे घरात पुरुष सदस्य नसल्यास किंवा परवानगी असल्यास स्त्रिया हे जे श्राद्धाचे विधी आहेत किंवा पित्राला जेवू घालणे आहे हे विधी करू शकतात. त्याचबरोबर जलदान, स्त्रिया पितरांना जलदान देखील करू शकतात. त्यानंतर तिसरा नियम स्वच्छता आणि पवित्रता. पितृपक्षात घरात स्वच्छता ठेवायची आहे आणि वातावरण शुद्ध ठेवायचे आहे. आपल्याला घराची स्वच्छता करायची आहे. घरामध्ये सतत सकारात्मक वातावरण राहील असे आपल्याला सर्व उपाय तापाय करायचे आहेत. त्याचबरोबर आपल्याला या काळामध्ये सात्विक आहार घ्यायचा आहे. या काळात सात्विक आहार घ्यावा आणि तामसिक भोजन टाळायचे आहे. आपल्याला मांस, मच्छी असे जे नॉनव्हेज पदार्थ आहेत ते घरामध्ये बनवायचे नाहीत. त्याबरोबर पुढचा नियम आहे दानधर्म. तर स्त्रिया दानधर्म या काळामध्ये करू शकतात. दानधर्म करणे हे महत्त्वाचे मानले जाते. मीठ दान केल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि पितरांना तृप्त करण्यास मदत होते असे म्हणतात. त्यामुळे स्त्रियांनी या पितृपक्षामध्ये मिठाचं दान करायचं आहे. त्याचबरोबर आपल्या पितरांच्या नावाने आपल्याला स्मरण करायचे आहे. पितृपक्षात पितरांचे स्मरण करून त्यांना नैवेद्य दाखवायचे आहे. त्यामुळे पितृ आपल्यावर प्रसन्न होत असतात, आपल्याला आशीर्वाद देत असतात. त्याचबरोबर आपल्याला सेवा आणि पारायण देखील करायचे आहेत. पितरांसाठी सेवा आणि पारायण देखील स्त्रिया करू शकतात. त्याचबरोबर आपल्याला गैरकृत्य जे आहे तर ते करायचे नाही. म्हणजे पितृपक्षामध्ये आपल्याला कोणत्याही प्रकारचे गैरकृत्य किंवा चुकीची कामे जी आहेत तर ती करायची नाहीत, ती टाळायची आहेत. कोणाबरोबर भांडणे करायची नाहीत. त्याचबरोबर उलटसुलट ज्या गोष्टी आहेत त्या करायच्या नाहीत. उलटसुलट गोष्टी जर तुम्ही केल्या तर तुमचे पित्र हे तुम्हाला पाहत असतात, ते तुमच्यावर नाराज होत असतात. त्यामुळे आपल्याला गैरवर्तन करायचं नाही. गरुड पुराण आणि वाल्मिकी रामायणामध्येही याबाबत स्पष्ट केलं आहे की सीतामातेने स्वतः राजा दशरथाचं पिंडदान केले होते. यामुळे महिलाही पितरांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी किंवा त्यांना मुक्ती देण्यासाठी हे विधी आहेत ते विधी करू शकतात. जेव्हा घरात मुलगा नसतो आणि तर्पण केले जात नाही तेव्हा पितर नाराज होत असतात. तसेच कामात अनेक अडथळे येतात. अशा परिस्थितीत महिला तर्पण करून पूर्वजांना प्रसन्न करू शकतात, त्यांचा आशीर्वाद घेऊ शकतात. तर अशा प्रकारे मी हे जे काही महत्त्वाचे 9 नियम सांगितले आहेत तर ते आपल्याला स्त्रियांना पाळायचे आहेत. त्या पितृपक्षामध्ये हे जे 9 नियम आहेत ते पाळायचे आहेत. आपल्याला पितराला प्रसन्न करण्यासाठी, त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी किंवा आपल्या घरादाराला सुख शांती समाधान लागण्यासाठी हे नियम पाळायचे आहेत. तुम्ही त्यांच्या नावाने पिंडदान श्राद्ध देखील करू शकता. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. भेटूया तसाच एक नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.